वळूयात पुढच्या बातमीकडे. नागपूरमध्ये लवकरच इलेक्ट्रिक बस निर्मितीसाठी मोठी फॅक्टरी येणार आहे. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी नागरिकांना ही गुड न्यूज दिली आहे. फडणवीस दावोस दौऱ्यावर जाणार असून ते वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या परिषदेत सहभागी होतील आणि याचवेळी महाराष्ट्रामधील गुंतवणुकीसंदर्भात ते करार करणार आहेत. यामध्ये फॅक्टरी संदर्भात सुद्धा करार केला जाईल अशी माहिती मिळते.
आता मी नाव नाही सांगत कारण दावोसमध्ये करार होणार आहे. आम्ही नागपूरला आता एक मोठी इलेक्ट्रिक बस तयार करणारी फॅक्टरी नागपूरला येते आहे आणि त्यांना 10,000 ड्रायव्हर पाहिजे 2 वर्षात. तर मी आता माझ्याकडे ड्रायव्हिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूट देतो मी आमच्या डिपार्टमेंटमधून आणि टेस्टिंग इन्स्टिट्यूट ती पण टेस्टिंग इक्विपमेंटही देतो आणि स्क्रॅपिंग 15 वर्ष जुन्या गाडीला आपण स्क्रॅप करतो. तर माझी इच्छा आहे की विदर्भातल्या प्रत्येक तालुक्यात हे युनिट आपण टाकलं पाहिजे लोकांनी. म्हणून need based research, region based research which is going to create employment. जोपर्यंत रोजगार निर्माण होत नाही तोपर्यंत काही गरिबी दूर होत नाही.